shrewswamisamarth. नमस्कार मंडळी, 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. श्रावण हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. हा संपूर्ण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. या महिन्यात भगवान शिवशंकर हे भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची सेवा उपासना केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आपल्या हातून घडलेल्या पापांचा नाश होत असतो. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सोमवारला एक विशेष महत्त्व असतं, कारण सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित आहे आणि म्हणून आपण या श्रावण महिन्यामध्ये सोमवारी व्रत करत असतो. यावर्षी श्रावण महिन्यामध्ये एकूण 4 सोमवार आलेले आहेत आणि या 4 सोमवारी आपण विविध प्रकारचं धान्य हे शिवलिंगावरती अर्पण करत असतो आणि त्यालाच शिवामूठ असे म्हटले जाते. आणि म्हणून श्रावण सोमवारी शिवामुठीची कहाणी ही नक्की ऐकावी. ही कहाणी ऐकल्याने आपल्या जीवनातील सर्व दुःख, कष्ट, संकट हे दूर होतात आणि भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आणि म्हणून आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण सोमवारची शिवामुठीची कहाणी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या होत्या आणि एक नावडती होती. आवडत्या सुनांना तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे आणि नावडतीला जेवायला उष्ट खरकट अन्न, नेसायला जाडे भरडे, राहायला गुरांचे घर आणि गुराख्यांचे काम देत असत. पुढे श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. त्या दिवशी त्या नावडतीची नागकन्येशी आणि देवकन्येशी जंगलामध्ये भेट झाली. ते कुठे जात आहे अशी विचारणा केल्यावर कळलं की महादेवाच्या देवळात शिवामूठ व्हायला जात आहे. त्यानंतर नावडतीने विचारलं, त्याने काय होतं? त्यावर नागकन्या आणि देवकन्येने सांगितले की एक भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलंबाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो. यानंतर नागकन्या आणि देवकन्येने नावडतीला विचारलं, तू कोणाची कोण आहेस? नावडतीने सांगितलं, राजाची सून आहे मी, मी देखील तुमच्यासोबत येते. नावडती त्यांच्याबरोबर देवळात गेली.
देवळात गेल्यानंतर नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या. नावडतीने विचारलं, काय बोलताय? तेव्हा त्यांनी सांगितलं, शिवामुठीचा वसा वसतो आहेत. या वसाला नेमकं काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फूल घ्यावं, 2 बेलाची पाने घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणावे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नणंद जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर्रे देवा, असे म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास नाही निभवला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवार स्मूक आणि चौथ्या सोमवारी जव आणि पाचवा सोमवार आला तर सातू शिवामूठ करिता घ्यावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्येनं नावडतीला दिलं आणि दुसऱ्या सोमवारी नावडीस घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन झोपून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान घेतलं. पुढे नागकन्येबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिराभावा, ननंद जावा नावडती आहे आवडती कर्रे देवा, असे म्हणून तीळ वाहिले. संपूर्ण दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिलं, दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्यांना विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने सांगितलं, माझा देव लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटे कुठे आहेत, साप वाघ आहेत, तेथे माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे जाऊ लागली. नावडती तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही, परंतु सर्वांना पुष्कळ काटेकुटे लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाला प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंध फुलं वाहू लागली. नंतर शिवामूठ घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दीर भावा, ननंद जावा नावडती आवडती कर्रे देवा, असे म्हणून शिवाला वाहिली.
राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने घालायला दिले. खुंटीवर पांगोट ठेवून तळे पाहायला गेले. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले. राजा परत आला. माझा पांगोट देवळी राहिलं, घेऊन येतो म्हणाला. देवळाजवळ आला. देऊळ अदृश्य झालेलं होतं. तेथे एक लहान देऊळ होतं आणि एक पिंड होती. त्यावर नावडतीने केलेली पूजा होती. जवळ खुंटीवर पांगोट होतं. ते घेऊन ते बाहेर आले आणि सुनेला विचारू लागला, हे असं कसं झालं? सुनेनं सांगितलं, माझ्या गरिबाचा हाच देव. मी देवाला प्रार्थना केली, त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा शंकर तिला प्रसन्न झाला. आता तुम्हाला सर्वांना हो ही साटा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफूळ संपूर्ण. तर मंडळी, ही होती श्रावण सोमवारच्या शिवामुठीची कहाणी. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, कहाणी महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.